श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आपण आता जी सेवा करायची आहे ती आपल्याला 21 दिवसाची सेवा करायची आहे. तर ही सेवा काय आहे, तर याबद्दल आपल्याला नियम काय आहेत, संकल्प कसा करावा याबद्दल मी छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे, तर तुम्ही हा स्किप न करता नक्की पाहावा. तर आपण जी स्वामी महाराजांची 21 दिवसाची सेवा करणार आहोत, तर ही सेवा आपण काय करायची आहे नेमकी आणि ही का कधीपासून चालू होते, तर आपल्याला ही 13 तारखेपासून चालू करायची आहे. तर ही 13 तारखेपासून आपल्याला सुरुवात करायची आहे. तर म्हणूनच मी हा व्हिडिओ लवकर बनवलेला आहे. तर आपण 13 तारखेपासून ते 4 तारखेपर्यंत म्हणजे 4 डिसेंबर पर्यंत ही सेवा करायची आहे. तर 4 तारखेला काय आहे, तर 4 तारखेला आपल्याला दत्त जयंती आहे. हेच आपण औचित्य साधून आपण ही सेवा करायची आहे. तर आपण ही सेवा करायची आहे तर तुम्ही संकल्पयुक्त पारायण करायचे आहे. तर स्वामी महाराजांचे आपण स्वामी चरित्र सारामृत आहे त्याचे आपण पारायण करायचे आहे. तर ह्याचे पारायण आपण 13 तारखेपासून ते 4 तारखेपर्यंत आपले बरोबर 21 पारायण होतात. तर हे जे आपल्याला हा ग्रंथ आहे खूपच खूपच म्हणजे खूपच प्रत्येक स्वामी जे स्वामी भक्त आहेत त्यांना तर हा आपण हे नित्यसेवेमध्ये रोज पठण करतोच, पण हे जे आपण आता जी सेवा करणार आहोत तर ह्याचे पारायण करायचे आहे आपल्याला. तर आपण एखादी आपण इच्छा मनात धरून जर हा संकल्प करून जर आपण पारायण केले तर ती तुमची इच्छा 21 दिवसातच पूर्ण होते. 21 दिवसात पूर्ण होतेच होते, म्हणून हे आपण करायचे आहे पारायण. तर हे पारायण कसे करायचे आहे, तर ह्यामध्ये 1 ते 21 अध्याय आहेत. तर हे अध्याय जे आहेत 1 ते 21, ते 1 ते 21 पूर्णच्या पूर्ण म्हणजे 1 ते 21 वाचायचे आहेत, आपण रोज घरात पठण करायचे आहेत. तर हे एका वेळेस आपण 1 ते 21 पूर्ण पठण केले तर आपले हे एक पारायण झाले. असेच आपल्याला 21 दिवस करायचे आहे. तर हे आपण करून त्यानंतर 11 माळी श्री स्वामी समर्थ असा आपण जप करायचा आहे. तो 11 माळींचा जप करायचा आहे. तर तुम्ही ही कधी करावी सेवा, तर तुम्ही ही आपली देवपूजा जी झाली, आपण सकाळी जी देवपूजा करतो त्यानंतर आपण लगेचच आपण ही सेवा करू शकतो. तर त्यावेळेला आपण हा 1 ते 21 अध्याय वाचायचे आहेत. आता तुम्ही म्हणाल की आम्हाला जमत नाही देवपूजा करून लगेचच, तर तुम्ही कधीही दिवसभरात करू शकतो, पण 2 वेळ आपण हे ठरवूनच घ्यायचे आहे. तर सकाळी सकाळी एकदा सकाळची जी वेळ असते ते ब्रह्ममुहूर्त वगैरे म्हणतो, तर त्यावेळेला जर केली तर अतिशय उत्तम. त्यानंतर जर तुम्हाला ती जर शक्य नसेल तर तुम्ही सायंकाळच्या टायमिंग म्हणजे तिन्ही सांजचं जे टायमिंग असतं त्या टायमिंगला आपण केली तर अतिउत्तम. हे दोन ज्या वेळा आहेत त्या तुम्ही धरूनच करा, शक्यतो ह्या दोन वेळेत करा. जर तुम्हाला असं शक्यच नाहीये, समजा तुम्ही जर म्हणत असाल तर आम्हाला ऑफिस असते, आम्हाला जावं लागते, तर तुम्ही हे दिवसभरात कधीही केली तरी चालते. किंवा तुमच्याकडे लहान मुलं वगैरे आहेत तर त्यांना बघून तुम्हाला सेवा करायची नाही, करणं होत नाहीये, तर आपण तुम्ही बाळ झोपल्यानंतर हे आपण ही सेवा करू शकतो. तर हे जे सेवा आपण करणार आहे तर संकल्पयुक्त करायचे आहे. तर आपण संकल्प हा एकदाच करायचा आहे, म्हणजे कधी तर 13 तारखेला करायचा आहे. आता 13 तारखेला तुम्ही संकल्प करायचा आहे आणि <clears throat> ही सेवेला आपण सुरुवात करायची आहे. तर संकल्प कसा करायचा आहे, तर संकल्प करताना आपण एका हातामध्ये पाणी असं हे घ्यायचं, ग्लासामध्ये पाणी घ्यायचं आहे. आपण हे महाराजांपुढेच बसून करायचं आहे, का तर आपण ही महाराजांची सेवा करणार आहोत म्हणून आपण स्वामी महाराजांच्या, आता तुम्ही म्हणाला आमच्याकडे महाराजांचा फोटो नाहीये, तर आपण ही कायमस्वरूपी महाराजांना आपण सेवा करणार आहोत. तर प्रत्येकाने हा स्वामींचा फोटो आपल्या केंद्रात मिळतो, तो घेणे आवश्यकच आहे, कारण आपल्या घरी जर स्वामी महाराज असतील तर आपल्याला आनंद हा वेगळाच होतो. म्हणून मग आपण स्वामींची सेवा करण्यासाठी आपण त्यांना पुढे ठेवूनच आपण ही सेवा केली तर अतिशय उत्तम. आता तुमच्याकडे नाहीयेच, आम्ही घेऊ नंतर, पण तसंही चालेल, पण आपल्या मंदिरात आपले जे देव आहेत त्यांच्या समोर जरी ही सेवा केली तरी चालेल. पण आपण जर स्वामी भक्त असाल तर तुमच्या घरी फोटो अवश्य असावा, फोटो किंवा मूर्ती काहीही चालेल, पण असावा. आपण हे देवपूजा वगैरे करून घ्यायचे आहे, त्यानंतर करायचं आहे. मग संकल्प करताना संकल्प आता कसा करायचा आहे, तर आपल्याला संकल्पासाठी पाणी लागेल, एक तामण लागेल आणि एक फूल अक्षदा लागतात. तर हे संकल्प करताना आपण हातामध्ये पळीने पाणी घ्यायचं आहे, ओम केशवाय नमः म्हणायचं आहे, प्यायचं आहे. ओम नंतर मग पुन्हा ओम माधवाय नमः पुन्हा प्यायचं आहे आणि पुन्हा नंतर ओम नारायणाय नमः असं म्हणून आपण हे पाणी प्यायचं आहे. पहिल्यांदा आचमन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर नंतर पाणी घ्यायचं आहे, एक पळी पाणी घ्यायचं आहे, पुन्हा त्यामध्ये अक्षदा हळदी कुंकू टाकून घ्यायचं आहे आणि त्यावर फूल ठेवायचं आहे. आणि हे फूल ठेवून आपण आपलं नाव, पूर्ण नाव आपलं असं, माझं तर आता नाव पूनम संदीप हजारे आहे, तर माझं पूनम संदीप हजारे नाव आहे. मग गोत्र, आता मला तर माझं गोत्र माहीत नाहीये, मग मी अशा वेळी काय करणार, तर आपण कोणाचंही गोत्र माहीत नसेल तर त्यावेळेला आपण कश्यप गोत्र हे म्हणायचं आहे. तर कश्यप गोत्र म्हणून आपण हे संकल्प करायचा आहे. मी आज संकल्प करत आहे, मी पूनम संदीप हजारे, तर माझं कश्यप गोत्र आहे, तर मी आजपासून स्वामींची स्वामींची 21 दिवसाची जी सेवा आहे म्हणजेच 21 पारायण करण्याची सेवा जी आहे तर ती मी आजपासून चालू करत आहे. तर हे खंड न पडता व्यवस्थित निर्विघ्नपणे पार पडो असं आपण स्वामींना विनंती करून घ्यायचं आहे. आणि जी तुमची काही इच्छित इच्छा असेल, आता समजा कुणाचं काही अमुक अडचण आहे, हे अमुक अडचण आहे, तर त्याच्यासाठी जर तुम्ही सेवा करणार आहात तर ती तुम्ही जर असं सांगून हे माझं कार्य होऊ दे असं <clears throat> म्हणून तुम्ही सांगायचं आहे महाराजांना, तर मी हे त्यासाठी ही मी सेवा करत आहे असं म्हणून हे माझं कार्य निर्विघ्नपणे पार पडू दे असं आपण स्वामी महाराजांना सांगायचं आहे. आणि त्यानंतर आपण ते पाणी जे आहे आपल्या हातावरचं त्यावर एक पळी पाणी घालायचं आहे, म्हणजे त्या अक्षदा आहेत त्या खाली तामणामध्ये पडतात, तर मग असं आपण त्या तामणामध्ये टाकून द्यायचं आहे ते. आणि आपण संकल्प केल्याप्रमाणे स्वामी महाराजांचं हे चरित्र जे आहे ते पूर्ण 1 ते 21 अध्याय वाचायचं आहे. तर ह्याच्यासाठी नियम कोणते आहेत, तर नियम म्हणजे पहिला महत्वाचा नियम, मांसाहार करायचा नाही, मांसाहार करायचा नाही, मांसाहार करून ही सेवा केली जात नाही. तर तुम्ही शक्यतो घरात 21 दिवस बनवायचं नाही मांसाहार. जर समजा तुम्ही <clears throat> पारायण करणार आहात तर मांसाहार करायचा नाही, तुम्ही घरात पण करायचा नाही. जर समजा आता घरातले ऐकतच नसतील, नाही आम्हाला करायचाच आहे, तर त्यांना करू दे, पण तुम्ही त्याला हात लावायचा नाहीये. हा पहिला नियम आहे. दुसरा नियम म्हणजे परान्न, म्हणजे कसं परान्न म्हणजे कसं, आता दुसऱ्याने भाजी दिली कोणी, चला आपण खावी असं करायचं नाही. किंवा दुसऱ्याने कोणी जेवायला बोलवलेलं आहे, कुणाचा बर्थडे आहे म्हणून आम्ही जातोय असं चालणार नाही. एकतर लेडीज लोक असतील तर त्यांना माहेरचं अन्न चालू शकते एक वेळेस काही अडचण आली तर, पण शक्यतो आपल्याच घरचं सात्विक अन्न खायचं आहे. हा एक नियम आहे. दोन नियम झाले. तिसरा नियम जो आहे तो स्त्रियांनी मासिक धर्म जो असतो त्या मासिक धर्मामध्ये हे आपल्याला पारायण करता येणार नाहीये. तर ही अडचण आहे आपली वैयक्तिक अडचण आहे. तर ही तुम्ही त्या दिवशी आपण दुसऱ्यांना कुणाला वाचायला सांगितलं तर चालेल घरामध्ये, पण ते पण कसं त्याची आंघोळ वगैरे झाली की त्याने पटकन हे वाचून घेतलं तरी चालेल, म्हणजे आपल्या सेवेमध्ये खंड पडणार नाही. पण जर समजा तुम्हाला पण हे वाचता येणार नाही आणि दुसरेही कोणी असे वाचणारे नसेल तर मग आपण ही सेवा लवकर सुरू करायची आहे. म्हणजे आता कसं 13 तारखेपासून आपल्याला हे चालू करायचं आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ जर आज बघितला असेल तर तुम्ही आजपासून सुद्धा सेवा ही चालू करू शकता. म्हणजे जर आपले जर समजा 5 दिवस 5 दिवस जर गेले तर आपली ही सेवा बरोबर 21 तारखे बरोबर 4 तारखेपर्यंत हे आपले 21 दिवस पूर्ण होतात. म्हणून मग आपण ही आजपासूनच सेवा चालू केली तरी उत्तमच आहे. जर अशी अडचण असेल तर. ज्यांना अडचण नाहीये त्यांनी कधीही म्हणजे 13 तारखेपासून केली तर काहीच हरकत नाहीये. तर आपला हा 21 दिवसाचा खंड न पडता आपण करायचा आहे. जर समजा तुम्हाला असे काही प्रॉब्लेमच आले, समजा आपण सेवेला आता संकल्प वगैरे केला आणि जर असे प्रॉब्लेम आले तर काही हरकत नाही, तुम्ही मग नंतर म्हणजे 4 तारखेनंतर सुद्धा आपण ही पूर्ण करून आपण त्याचं उद्यापन करून घ्यायचं आहे. तर उद्यापन कसं करायचं आहे, तर उद्यापन करायचं जे आहे ते आपल्या घरामध्येच सात्विक जे गोड एखादा पदार्थ बनवून आपण हे महाराजांना दाखवून तो आपण ग्रहण करायचा आहे, एवढंच आहे. तर मग आपण हा अशी करायची आहे सेवा. तर आपण ही सेवा सुरू करताना ना प्रथम आधी आपण हे जे स्वामी समर्थांचं जे नित्यसेवेचा ग्रंथ आहे तर या ग्रंथामध्ये स्वामी स्तवन म्हणून असते. म्हणजे आपण महाराजांची कोणतीही सेवा केली करायला सुरुवात करायची असेल ना तर आपण ह्या ग्रंथामधली जे स्वामी स्तवन आहे, हे स्वामी स्तवन, तर ते हे स्वामी स्तवन जे आहे तर ते स्वामी स्तवन म्हणूनच आपल्याला सुरुवात करायची आहे. तर स्वामी स्तवन म्हणून आपण स्वामी महाराजांची कोणतीही सेवा करतो म्हणून आपण स्वामी महाराजांना प्रार्थूनच आपण सेवेला सुरुवात करायची आहे. तर ह्याचे नियम एवढेच आहे. तर तुम्ही म्हणत असाल की आम्हाला अशी अडचण आहे किंवा काही असे प्रॉब्लेम असतील तर ते आपण पाहूनच लवकरात लवकर आपण सेवेला सुरुवात करायची आहे. आपला खंड पडता येणार नाही ह्या उद्देशाने आपण ही सेवा लवकरात लवकर चालू करायची आहे. तर अजून जर तुम्हाला काही असे प्रॉब्लेम असतील तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता की हा प्रॉब्लेम आहे, आम्ही काय करू शकतो. तर त्याचं तुम्हाला निरसन करण्याचा मी माझ्या परीने प्रयत्न करीनच करीन. तर तुम्हाला हे जे स्वामी चरित्राचं आपण पारायण करणार आहोत तर हे पारायण केल्याने अनेकांचे अनेकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत. हे उदाहरण खूप म्हणजे खूपच खूपच चांगलं आहे की तुम्ही जर स्वामींच्या सेवेत कोणती आणि स्वामींची सेवा जर कोणतीही आपण सुरुवात केली तर त्यामध्ये यश आल्याशिवाय राहतच नाही. जर स्वामींची सेवा केली म्हणजे जर जो स्वामींच्या मार्गामध्ये जातो त्यांचा मार्ग हा संकटमुक्त आणि भयमुक्त होत असतो. म्हणून आपण स्वामींना प्रार्थून सर्व सेवा आपण स्वामींची निशंक मना, म्हणजे स्वामींचं बघा स्वामींचा बीज मंत्र काय आहे तर स्वामी काय म्हणतात, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. तर स्वामींची लीला म्हणजे काय तर सगळ्यांनाच माहित आहे. जो स्वामींचा भक्त आहे त्यालाच माहित आहे खरी म्हणजे स्वामींची स्वामींची प्रचिती कशी आहे, काय आहे आणि स्वामी म्हणजे कोण आहेत हे एका स्वामी भक्तालाच माहित आहे. तर तुम्ही ह्या अशा सेवा करा. तर ह्या सेवे केल्याने आपल्याला मनोइच्छित फल प्राप्ती होते, म्हणून आपण ही सेवा करायची आहे. तर ही सेवा आपण केल्याने आपल्याला खूपच फायदे ठरतात. घरामध्ये अशांतता असेल किंवा घरातील वादविवाद असेल तेही आपल्याला निरसन होते, म्हणून आपण ही सेवा करायची आहे. तर तुमची मनोइच्छित चरणी तुमची मनोइच्छित जी काही इच्छा असेल ती ही संकल्पाने पूर्ण करा तुम्ही. आणि मी पण महाराजांना सांगते की सर्वांनी जे कोणी स्वामींची सेवा करत आहेत आणि जे कोणी म्हणजे करायची इच्छा आहे त्यांनी खूप लवकर खूप लवकर खूप लवकर सेवा चालू करा आणि स्वामींच्या चरणी लीन व्हा असं मी पण म्हणेल. कारण स्वामींच्या सेवेशिवाय मुक्ती नाही. कारण स्वामी म्हणजे स्वर्गच आहे. जणू काय स्वामी म्हणजे स्वामी माझी माय असंच आहे. स्वामी म्हणजे निरंतर, स्वामी म्हणजे माझी माय, स्वामी म्हणजे अनंत कोटी ब्रह्मांड. तर स्वामींसाठी आपण सर्वजण एकसारे हो, एकजवट होऊन आपण स्वामींची सेवा करू आणि स्वामींचा जय जयकार करू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर स्वामींचे आपण गुणगान गाऊया सर्वजण मिळून. जशी सेवा आपण करतो तसे आपण सर्वांनी हे करावं स्वामींचं. आणि आपण ही जी सेवा करणार आहोत ती सर्वांनी करावी. आणि स्वामींचे जे काही तुम्हाला प्रॉब्लेम असतील तर ते मला तुम्ही सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. मी जे व्हिडिओ बनवत आहे ते स्वामी महाराजांच्या संदर्भातच जे बनवत असते. तर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर मला तुम्ही सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटू आपण लवकरच.